आज सकाळ सकाळ ह्यो बॉसचा टी शर्ट घातला आणि मैनाला घेऊन निघालो या. आणि ह्या कारागिरांकडनं टू व्हीलर घेतली मागून आणि वांग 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 करत अकलूज मध्ये नाश्त्याचा पॉइंट हुडकत होतो. तर सातभाव चौकात ह्यो जोडीदार भेटला, तर फॉलोअर्स आहेत बर का. ते म्हणतात, शेठ चला सत्कार हॉटेल मध्ये नाश्त्याला. त्यांना गडबड होती म्हणून ते फक्त चहा घेऊनच गेलं. ह्यो मिसीवाला पाहुणा होता जसा, त्यानं पुरी भाजी आणली होती तशी, पुरी भाजीचा झटका होता कसा, ह्या सरपंचाला पाहिजे होता तसा. उपसरपंच इथं पण कोणत्या पक्षात उभं राहिलं होतं हीच माहित नाही. तुम्ही म्हणसाल आज मटण सोडून पुरी भाजी कस काय खाया लागला. आता मटण आणि चिकन खाऊन मला बी व्हायला लागला की तरस. आता कशाचा तरस होत असेल ही तुम्हीच ओळखा. आणि झाला असेल तुमच्या मनासारखा. आता बाई पुरी भाजी खाताना हे आपलं फॉलोअर्स भेटलं, ते पण भेटल्यात आणि हे पण फॉलोअर्स भेटलं बघा. आणि सत्कार हॉटेल मध्ये ह्या तुडुंब गर्दी. आणि शेवट जाता जाता ह्यांनी मला ओळखलं या.